नमस्कार मंडळी, सर्व शेळी पालक आणि बंधू भगिनींना माझा नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, दुपारचे आता 3 वाजलेले आहेत. आपल्या शेळ्या शेतामध्ये चरत आहे आणि ज्वारीचं रान आहे बरं का, आणि त्याच्यामध्ये आपण शेळ्या चरायला सोडलेल्या आहे. आता सगळी ज्वारी काढून घेतलेली आहे आणि खाली पान पाचोळा पडलेला आहे. शेळ्या चरत आहेत बघा. सर्व शेळ्या अगदी मस्त मजेत चरत आहेत. आणि बघा, आपल्या गोट फार्ममध्ये 10-15 नवीन सदस्यांचं आगमन झालेलं आहे बरं का एवढ्या 2-3 दिवसामध्ये. कारण आपल्या 6 शेळ्या वेलेल्या आहेत आणि 6 शेळ्यांचे 12 पिल्ले झालेत बरं का. तर काही शेळ्यांना, 2 शेळ्यांना 3-3 झाले, एका शेळीला 1 झालं आणि एका शेळीला 2 झाले. त्याच्यातलं एक जरा थोडं लईच बारीक कुपोषित असल्यामुळं त्यांनी प्राण सोडला बरं का. मग मी काय केलं, ज्या शेळ्यांना 3-3 झाले होते त्या शेळ्यांचं एक एक पिल्लू ह्या दोन्हींना लावलं, एक एक, म्हणजे ज्यांना एक एक होतं ना त्यांना एक एक लावलं, म्हणजे त्यांना 2-2 राहिले आणि यांना एक एक होतं, यांना 2-2 झाले. म्हणजे असं केलं मी, कारण 3-3 होते ना, मग ते 3-3 पाजायला खूप त्रास होतो ना, त्याच्यामुळं आपण काय केलं मग एक पिल्लू मेलेल्या शेळी, आपल्या पिल्लू जिचं पिल्लू मेलं त्या शेळीला एक लावलं आणि एकीला एकच झालं तिला ते पिल्लू लावलं. म्हणजे आता सर्वांना 2-2 झाले. तर अशा 6 शेळ्या येल्यात, 12 पिल्ले झालेत आणि खूप छान मस्त सुंदर पिल्ले झालेले आहेत. तर आता त्यांची कशी काळजी घ्यायची ते मी तुम्हाला सांगत आहे पिल्ल्यांची. तर बघा आता काय होतं आहे, लहान पिल्ले आहेत आणि त्यांना काय दूध पिण्याचा अंदाज नसतो, म्हणून मी काय करतोय, शेळ्यांचं दूध काढतोय बरं का. शेळ्यांचं दूध काढतो आणि पिल्ल्यांना उगाच थोडं थोडं प्यायला ठेवतो. म्हणजे काय होतं, जास्त जर दूध पिलं का त्यांना पचनशक्ती होत नाही त्यांची, त्याच्यामुळे त्यांना थोडं थोडंच ठेवत आहे आणि प्रत्येक शेळीचं दूध काढतो. आता हे किती दिवस काढायचं माहिती आहे का? एक 8 दिवस काढायचं. एकदा पिल्ले चांगले दूध प्यायून पिऊन चांगले असे उड्या मारायला लागले, त्यांची पचनशक्ती चांगली झाली, दूध त्यांना चांगलं पचायला लागलं, इकडून तिकडं उड्या मारायला लागले का मग त्यांना पिऊ द्यायचं सगळं. म्हणजे जशी त्यांची भूक वाढेल तसं त्यांना ते दूध मग काशामध्ये ठेवायचं, शेळीमध्ये, मग पिळायचं नाही. तर काय होतं, जास्त दूध पिल्यामुळं पिल्ल्यांना सहन होत नाही आणि मग लहान पिल्ले असतात ना त्यांना सहन होत नाही आणि मग जुलाब वगैरे लागण्याचे खूप चान्स असतात. काही वेळेस जर नाही कवर झालं तर पिल्ले दगावण्याची सुद्धा खूप शक्यता असते. त्याच्यामुळे शेळी वेल्याच्या नंतर सुरुवातीला थोडी काळजी घ्यायची. एक 4-5 दिवस सगळं दूध नाही पिऊ द्यायचं. काय होतं, जास्त दूध असतं ना शेळीला, त्याच्यामुळं त्याला ते कळत नाही, ते काय पोट फुगस तर पितच राहते, कारण ते बारीक असते, त्याला काय कळत नसते. म्हणून ही काळजी घ्यायची. आणि आता आपले लहान पिल्ले झालेले आहेत, तर 12-13 म्हटल्यावर आणि 1-2 दिवसांनी आपण त्यांना जिपला ग्राईप वॉटर चालू करणार आहे. म्हणजे जिपला ग्राईप वॉटरने काय होते, जे दूध पितात ते त्याची चांगली पचनशक्ती चांगली होणार आहे. जिपला देऊ शकता तुम्ही, पिंकू पण देऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. दोन्हीतल्या कोणत्याही दिलं तर चांगल्याच आहे. तर दोन्ही पण आपण दोन्हीतले कोणतीही एक देऊ शकता. त्याने पिल्ल्यांची चांगली दुधाची पचनशक्ती चांगली होते बरं का, आणि फायदा होतो त्याच्यामुळे. म्हणून आपलं टॉनिक म्हणून तेवढं चालू करणार आहे, बाकी काय नाही. आणि आपण तान्ह्या शेळ्यांना दूध फुटण्यासाठी आता मी काय करत आहे, दूध फुटण्यासाठी शेळ्यांना ना खुराक देत आहे. तर तो खुराक कोणता आहे चांगलं दूध फुटावं म्हणून, तर मी त्यांना आहे ना आपली जी बाजरी असते ना, बाजरी शिजवून चारत आहे. बाजरी आहे ना त्यांना शिजवून चारवतो. म्हणजे त्या बाजरीपासून काय होतं माहिती आहे, शेळ्यांना आहे ना दूध चांगलं फुटतं आणि दूध चांगलं फुटलं म्हणजे मग पिल्ल्यांना परत दूध चांगलं भेटतं. त्याच्यामुळं ज्यांच्या शेळ्यांना दूध कमी असेल किंवा शेळी तहानी वेलेली असेल तर त्यांनी एक 15-20 दिवस तिला शिजलेली बाजरी चारावी. शिजलेल्या बाजरीपासून काय होतं, शेळीला दूध चांगलं फुटतं. आणि म्हणून आता एक 15-20 दिवस मी प्रत्येक शेळीला एक शिजवलेली बाजरी चारणार आहे, प्रत्येक शेळीला चारणार आहे. अशा 6-7 शेळ्या माझ्या वेलेल्या आहेत, तर त्या सर्वांना आता मी शिजवलेली बाजरी चारणार आहे, म्हणजे त्यांनी दुधाला शेळ्या फुटतील. आणि दुसराही तुम्ही खुराक देऊ शकता, भुस्सा वगैरे देऊ शकता, भुस्सा पेंड हे पण का मिक्सचर कालून देऊ शकता बरं का शेळ्यांना. त्यांनी पण सुद्धा शेळीला दूध चांगलं फुटतं बरं का भुश्यानी आणि पेंडीनी. तर असे जर तुम्ही खुराक जर शेळ्यांना पिल्लांना जर दिले तर नक्कीच तुमच्या शेळीच्या आणि पिल्लांची प्रकृती चांगली सुधारेल आणि चांगली प्रकृती राहील. त्याच्यामुळं अशा पद्धतीने जर छोट्या छोट्या गोष्टींची जर तुम्ही जर काळजी जर घेतली तर पिल्ले एक 2-3 महिन्यातच, 3-3.5 महिन्यातच पिल्ले विकायला येतात बरं का. तर बघा आता तुम्ही बघत असणार माझे वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओ पडणारच आहेत. आता बघा आजपासूनची तारीख मांडून ठेवा सगळ्या शेळीपालक बांधवांनी. आता 2 दिवस झाले शेळी खाली झालेलं, तर अजून 4 महिन्यांनी, आजपासून 4 महिन्यांनी तेच पिल्ले आपले 8 ते 9 हजाराला एक एक पिल्लू विकणार आहे आपण. आणि ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ त्यावेळेस पाहायला मिळेल. 4 महिन्यांनी आपलं एक एक पिल्लू 8 ते 9 हजाराला गेलेलं.
तर अशा पद्धतीने आपल्या पिल्ल्यांचं संगोपन असते. आणि मग काय होतं आहे माहिती आहे का, आता एक 10-15 दिवसाचे पिल्ले झाले का मग त्यांना खुराक वगैरे द्यायला सुरुवात करणार. तर त्याच्यामध्ये खूप खुराकाचे प्रकार आहेत. तुम्ही गहू देऊ शकता, मकाचा भरडा देऊ शकता, सोयाबीन भरडा देऊ शकता, कोणत्याही खुराक देऊ शकता, शेंगदाणा पीठ देऊ शकता. तर याची गरज आहे पिल्ल्यांना खुराकाची. काय होतं, शेळीला दूध जरी भरपूर असलं तरी थोडाफार खुराक पाहिजेनच पिल्ल्यांना. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, शेळीला पिल्लांना आणि शेळ्यांना पण खुराक असेल म्हणजे दुधाला याला त्याला चांगले असतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली तर 100% तुमचा शेळीपालन हा व्यवसाय सक्सेस राहणार आहे, सक्सेस होणार आहे. कारण माझासुद्धा सक्सेस झालेला आहे. कारण मी सुद्धा सुरुवातीला एक 10 शेळ्यांपासूनच सुरुवात केली होती, पण मलासुद्धा खूप मोठा चांगला सक्सेस याच्यामध्ये मिळालेला आहे. तर आपल्यालासुद्धा याच्यामध्ये नक्कीच सक्सेस चांगल्या प्रकारचा मिळू शकतो. आपण अशा पद्धतीने जर काळजी घेतली तर नक्कीच यशस्वी व्हाल. तर शेळीपालक बांधवांनी अशा छोट्या मोठीच्या जर काळजी जर घेतली तर खूप मस्त शेळीपालन आहे मित्रांनो, आणि चांगला सक्सेसमध्ये त्याच्यामध्ये भेटत आहे. आणि भांडवल म्हणजे जास्त खर्च लागत नाही, काय आपल्या खुराकाला काय एवढा काय मेंटेनन्स येत नाही. आणि त्यातली त्यात माझी फिरस्ती शेळी असल्यामुळे मला तर फारच मेंटेनन्स कमी येतो आणि जास्त नफा होतो. तर ठीक आहे, असो, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आपल्या शेळीपालनसंबंधी माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी इथून पुढे पण माझ्या चॅनलसोबत जोडून राहा. तर ठीक आहे, असो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचं मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.